नमस्कार मित्रांनो, माझं नाव मनीषा आहे आणि माझ्या किचनमध्ये आपलं स्वागत आहे. होळी आता जवळच आलेली आहे आणि होळीमध्ये आपण मालपुए बनवतो. आज मी आपल्याला रव्यामधून मालपुए शिकवणार आहे. हे मालपुए झटपट तयार होतात आणि अप्रतिम लागतात. तर चला रव्यामधून मालपुए बनवायची सुरुवात करूया. आता मी मालपुयाचे जे मिश्रण आहे ते तयार करून घेते. मी इकडे अर्धा कप रवा घेतलेला आहे. जो 100 mlचा मेजरिंग कप असतो ते मापाने मी रवा घेतलेला आहे. 1/4 कप गव्हाचं पीठ, जो 50 mlचा मेजरिंग कप असतो ते मापाने मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. पाव कप मैदा, पाव cup milk powder. Milk powder टाकल्यामुळे मालपुए खूप छान वाटतात. पाव कप घरची पिसलेली साखर, 1 टीस्पून बडीशेप. बडीशेप याच्यामध्ये खूप छान चव देते. मी याला असं हातामध्ये घेऊन थोडंसं असं मसळून टाकते, मग मी बॅटरमध्ये टाकते. चिमूटभर नमक. मी नेहमी जेव्हा मालपोहे बनवते तेव्हा त्याच्यामध्ये मी मीठ टाकते. हे ऑप्शनल आहे, जर तुम्हाला टाकायचं असलं तरच तुम्ही टाका. 2 टेबलस्पून दूधची मलाई. जर तुमच्याकडे दूधची मलाई नसेल तर तुम्ही याच्यामध्ये जे सिंगल क्रीम येतो अमूलचं ते वापरू शकतात. मलाई टाकल्यामुळे मालपोहे खूप छान तयार होतात. 1/8 टीस्पून बेकिंग पावडर. मी इकडे 1/4 टीस्पूनचं अर्धा घेते, ते 1/8 टीस्पून होतो. मी इकडे अर्धा कप दूध घेतलेलं आहे. हे दूध थोडंसं कोमट आहे. आपल्याला याला थोडं थोडं टाकून मिश्रण तयार करायचं आहे. हे मिश्रण तयार करताना दूध थोडंसं कोमट घ्यायचं आहे. आता मी सगळं साहित्याला छान मिक्स करून घेते. आता मी मिश्रणमध्ये परत थोडंसं दूध टाकते आणि मिश्रणला तयार करून घेते. मित्रांनो, मी याच्यामध्ये पूर्ण दूध टाकलेलं आहे आणि आता मी तुम्हाला या मिश्रणची कन्सिस्टन्सी दाखवते. आपल्याला अशा प्रकारे मिश्रण ठेवायचं आहे. हे मिश्रण बनवताना जो 100 mlचा मेजरिंग कप असतो अर्धा कप, ते पूर्ण दूध गेलेलं आहे. जर तुम्हाला अशी कन्सिस्टन्सी नाही भेटणार तर तुम्ही याच्यामध्ये 1 नाहीतर 2 टेबलस्पून दूध अजून टाकू शकतात आणि अशी कन्सिस्टन्सी मिळवू शकतात. आपलं सगळं साहित्य छान मिक्स झालेलं आहे. आता मी याला झाकण लावून 10 मिनिटांसाठी ठेवून देते. मित्रांनो, आता आपण मालपुऱ्यासाठी जी चाशणी लागणार आहे त्याची तयारी करून घेऊया. मी इकडे एक मोठा टोप घेतलेला आहे, त्याच्यामध्ये मी 2 वाटी साखर टाकते. जो 200 mlचा मेजरिंग कप आहे ते मापाने मी 2 कप साखर घेतलेली आहे, ते मी या टोपात टाकून देते. त्याच्यात मी 2 कप पाणी टाकते. ज्या मापाने साखर घेतलेली आहे त्याच मापाने आपल्याला पाणी टाकायचं आहे. आता मी याला गॅसवरती गरम करायला ठेवते. मी गॅसला एकदम मंद ठेवलेला आहे. आपल्याला साखरला मंद आचेवरती वितळायचं आहे. माझ्या घरात वेलची नाही पसंत करतात म्हणून मी याच्यामध्ये नाही टाकते, पण जर तुम्हाला टाकायची असली तर तुम्ही याच्यामध्ये 2 वेलची टाका.
आता साखर वितळलेली आहे. आता मी गॅसला मोठा करते आणि आपण याला छान उकळून घेऊया. आपल्याला या चाशणीला छान उकळून घ्यायचं आहे, पण याचे तार अजिबात करायचे नाही आहेत. जेव्हा आपण चाशणीला हातामध्ये घेतलं तेव्हा ते थोडीशी अशी चिकट वाटायला पाहिजे. आपल्याला तेवढंच याला उकळायचं आहे. मित्रांनो, 2 मिनटं झालेलं आहे आणि आता मी चाशणीला चेक करून घेते हे तयार झालेले आहे की नाही. मित्रांनो, अजून चाशणीमध्ये जे चिकटपणा यायला पाहिजे ते आला नाही आहे, म्हणून मी याला अजून उकळवते. 1 मिनटं झालेली आहे आणि आता मी परत याला चेक करून घेते. आपली चाशणी छान तयार झालेली आहे. आता मी गॅसला बंद करून टाकते. आता मी चाशणीला थोडं थंड करून घेते. 10 मिनटं झाली आहे आणि आता आपण मिश्रणला चेक करून घेऊया. मित्रांनो, तुम्ही बघू शकतात रवा छान फुगलेला आहे. आपल्याला अशाच प्रकारे मिश्रणला ठेवायचं आहे. जर तुमचं मिश्रण घट्ट झालं तर तुम्ही याच्यामध्ये 1 नाही तर 2 चमचे पाणी टाकून अशी कन्सिस्टन्सी आणू शकतात. मी इकडे घीला तापत ठेवलेलं होतं. आता आपण याला तळून घेऊया. आपलं घी छान गरम झालेलं आहे. आता मी हे काढून घेते. मालपुव्याला आपल्याला मीडियम फ्लेमवरतीच तळायचं आहे. मी असे छोटे प्रकाराने मालपुवे बनवते. तुम्हाला आवडेल तसे तुम्ही छोटे मोठे प्रकारचे बनवू शकतात. मित्रांनो, तुम्ही बघू शकतात किती छान फुगलेले आहेत. आता मी याला तळून घेते. आपले मालपुवे छान तयार झालेले आहेत. आता मी याला काढून घेते आणि दुसऱ्या चमचाने याच्यामध्ये जे एक्स्ट्रा घी असेल ते सगळं काढून घेते. चाशणी थोडीशी कोमट आहे तेव्हाच आपल्याला जे तळलेले मालपुवे आहेत ते याच्यामध्ये टाकून द्यायचे आहेत. मालपुव्याला चाशणीमध्ये थोडा टाईमसाठी असंच ठेवायचं आहे. 5 मिनटं चाशणीमध्ये ठेवायचं नंतर आता मी मालपुव्याला एक प्लेटमध्ये काढून घेते. आता मी मालपुव्याच्या वरती थोडेसे पिस्ताचे कापं लावते, त्याच्यावरती थोडेसे बदामाचे कापं लावते. हे ऑप्शनल आहे, जर तुम्हाला लावायचे असलं तरच तुम्ही लावा. अगदी अशा प्रकारे मी सगळे मालपुवे तयार करून घेते. मी नेहमी रबडीच्या बरोबर मालपुव्याला सर्व करते. रबडीच्या बरोबर मालपुव्याची चव अजून वाढून जाते. आपले रवाचे मालपुवे बनवून तयार आहे. मित्रांनो, ही माझी होली स्पेशल रेसिपी आहे. तुम्ही ही रेसिपीला घरी करून पहा आणि तुमचे अनुभव मला जरूर कळवा. जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर त्याला लाईक आणि शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला नाही विसरा.